नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर शिक्षक भरतीच्या सेकंड टप्प्याला सुरुवात झालेली आहे. शाळांना टॅब उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आजपासूनच शिक्षकांच्या ज्या रिक्त जागा आहेत त्याचप्रमाणे दहा टक्के कपात केलेल्या ह्या जागा या पोर्टलवरती अपलोड होणार आहेत. बघा, आज आजपासून आपल्याला काय होणार आहे की शा शाळेमधील ज्या जिथे जिथे जागा ह्या रिक्त आहेत त्या जाहिराती देखील आपल्याला बघायला मिळणार आहेत. कोणकोणत्या शाळांमध्ये किती किती जागा आहेत, त्याचप्रमाणे पोर्टलवरती किती अपलोड झाले आहेत ह्या देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बघा, तर एकूण जागा ह्या बघा चौथी जिल्हा जिल्हा परिषदांच्यामध्ये बारा हजार पाचशे बावीस जागा या रिक्त आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली ते पाचवीच्या दहा हजार दोनशे चाळीस जागा रिक्त आहेत. तसेच इयत्ता सहावी ते आठवी इयत्ता सहावी ते आठवीच्या आठ हजार एकशे सत्तावीस जागा या रिक्त आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता नववी ते दहावीच्या दोन हजार एकशे शहात्तर आणि इयत्ता अकरावी ते बारावी म्हणजेच एक हजार एकशे पस्तीस जागा रिक्त आहेत. तर सर्वात जास्त जागा ह्या पहिली ते पाचवीच्या वर्गावरती असतात. त्याच्यानंतर सहावी ते आठवी आणि नऊ ते बारा वर्गावरती एकदम म्हणजे कमी जागा असतात, थोड्याफार जागा असतात आणि जास्त जागा या एक ते पाचच्या या झेडपीच्या जागा असतात. तर अशा प्रकारे जागा ह्या रिक्त आहेत. पण आता आपल्याला सेकंड टप्प्याला किती जागा येतील, तर तर जिल्हा परिषदेच्या एक ते आठ साधारणतः दोन हजार ते अडीच हजारच्या जागा आसपास येणार आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे टेट म्हणजेच टेट दोनवरतीच जो दुसरा टप्पा होणार आहे त्याच्यासाठी पहिली ते आठवीपर्यंत साधारण अडीच हजारच्या आसपास जागा येतील. नगर परिषदा महानगरपालिका सुमारे एक हजार आठशे म्हणजेच अठराशेपर्यंत जागा येतील. त्याचप्रमाणे सुमारे चार हजार पाचशे या स्थानिक स्वराज्य संस्थेचीच भरती होणार आहे, म्हणजे साडेचार हजार या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील आणि उरलेल्या ज्या आहेत की खाजगी आपली खाजगी शैक्षणिक संस्था आहेत उरलेल्या जागा या, तर त्यापैकी पाच ते सहा हजार जागा या जर चांगला प्रतिसाद मिळाला तर त्यांच्या जागा वाढू देखील शकतात. म्हणजे एकंदरीतच काय की भरती ही म्हणजे दहा हजारच्या आसपास होऊ शकते. जर जा चांगला त्यांचा रिस्पॉन्स मिळाला खाजगी शिक्षण संस्थाचा तर जागा या वाढू देखील शकतात. तर पहिल्या टप्प्यामध्ये नववी ते बारावीच्या जागा या खूप कमी होत्या. तर यावेळी अपेक्षा आहे की नऊ ते बारा वर्गासाठी जागा या चांगल्या प्रमाणात अपलोड होतील आणि जास्त प्रमाणात जागा येतील. त्याचप्रमाणे एक ते आठवीसाठी म्हणजे गणित आणि विज्ञान विषय सोडले तर भाषा विषयाच्या जागा या नगण्यच असतात किंवा कमी येण्याचे चान्स आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्याकडील बिंदू नामावलीनुसार <clears throat> रिक्त त पदांची जी तप तपशील आहे ती तात्काळ सादर करण्याचे देखील आयुक्तांकडून त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघू आता किती जागा अपलोड होतात हे आपल्याला समजेलच. त्याचप्रमाणे आंतरजिल्हा बदली, जी आंतरजिल्हा बदली आहे आता ती आंतरजिल्हा बदली आहे ती सेकंड टप्पा झाल्यानंतर संच मान्यता, रोस्टर तपासणी त्याच्यानंतरच होण्याचीही शक्यता शक्यता आहे. त्याच्यानंतर म्हणजे आता सेकंड टप्पा झाला की त्याच्यानंतरच आंतरजिल्हा बदली आहे ती होण्याची देखील शक्यता आहे. तर आता टॅब उपलब्ध होणार आहेत. तर बघा, तर स्वप्रमाणित अर्जासाठी काय होणार आहे की स्वप्रमाणपत्रासाठी आपल्याला देखील टॅब उपलब्ध करून दिला जाणार आहे. तर टॅब उपलब्ध केल्यानंतर कोणी कोणी त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकते. तर पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांचा सोम स्वप्रमाणपत्रामध्ये चुका झालेल्या आहे, म्हणजे नावामध्ये चुका असतील किंवा कास्ट सर्टिफिकेट म्हणा किंवा डॉक्यु म्हणजे आपले जे शैक्षणिक जी माहिती भरायची असते त्याच्यामध्ये ज्या चुका झालेल्या असतील, त्याचप्रमाणे जन्मतारखेमध्ये ज्या चुका झालेल्या असतील तर ते तुम्हाला करण्यासाठी देतील. पण जे म्हणजे जे शैक्षणिक मा शैक्षणिक जी तुमची माहिती आहे ते पण बारा दोन ते दोन हजार तेवीस पूर्वीचीच तिथं असणेही आवश्यक आहे. जर बारा दोन म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसची जर असेल तर तिथं ते ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या अर्ज हे पूर्ण केलेला ज्यांनी नव्हता पहिल्या टप्प्यामध्ये किंवा भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी भागच घेतला नव्हता, ज्यांना माहितीच नव्हती, म्हणजे काही जणांना अपडेट नसतो, मग त्यांना नंतर समजते की शिक्षक म्हणजे काही जण खूप जण असे आहेत की ज्यांना मार्क चांगले आहेत पण त्यांनी काय केलेलं आहे की स्वप्रमाणपत्रित केलेलंच नव्हतं किंवा ते भरतीमध्ये इन नव्हते. मग अशा लोकांना आता कशी जागरूकता आलेली आहेत. मग असे खूप जण आहेत की ज्यांना एकवी एकशे वीस मार्क आहेत, एकशे तीस मार्क आहेत, पण त्यांना कसं इतर एम पी एस सीचा अभ्यास करत असल्यामुळे त्यांना याबद्दल माहिती नव्हती. मग त्यांना समजल्यानंतर आता ते सेकंड टप्प्यामध्ये देखील रजिस्ट्रेशन करणार आहेत. मग अशाने देखील रजिस्ट्रेशन करू शकता. त्याचप्रमाणे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता जी आहे ती जाहिरात ज्यावेळी आपल्याला जाहिरातीपूर्वीच नमूद केलेली असल्यामुळे, म्हणजे हा जो शिक्षक भरती आहे ते दोन हजार बावीसला जी आपण एक्झाम दिलेली आहे त्याच्यानुसार आहे. त्यामुळे डॉक्युमेंट्स देखील हे बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचेच पूर्ण झालेले असले पाहिजे. त्याच्यानंतर जर तुम्ही सी टी ई टी दिलेला असेल आत्ता जून सॉरी जुलैमध्ये जी सी टी ई टी झालेली आहे, त्याचप्रमाणे आत्ता झालेली जी डिसेंबरमध्ये सी टी ई टी आहे तर त्यांना त्याचप्रमाणे सी टेट देखील टी ई टी ज्यांनी दिलेली आहे तर त्यांचे इथं मार्क तुम्हाला ग्राह्य धरले जाणार नाही आहेत. त्याचप्रमाणे आरक्षण तसेच नॉन क्रिमिलियरमध्ये देखील बदल करण्याची तुम्हाला संधीही दिली जाण्याची देखील शक्यता आहे. तर या उमेदवारांनी काय करायचं आहे, ती स्वप्रमाणपत्रामध्ये ज्यांना ज्यांना चुका झालेल्या आहेत तर त्यांना संधी मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे बघा, तर शिक्षण मंत्री दादा भु भुसे यांच्याशी शिक्षण च शिक्षण चर्चासत्र चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून अनेक गोष्टी समजण्यात आलेल्या आहे की त्यांनी शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्यातील प्रत्येक तालुक्यांमध्ये तर एक आदर्श शाळा करण्याचे त्यांनी शिक्षण विभागाचेही प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यांनी घोषित केले आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यांमध्ये काय होणार आहे की एक आदर्श शाळा आदर्श शाळा ही करण्याचे त्यांनी घोषित केले आहे. त्याचप्रमाणे कामातून गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण, त्याचप्रमाणे नवनवीन कल्पना जाणून घेण्यासाठी शिक्षकांची चर्चा करीत असल्याचे प्रतिपादन देखील शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या उपक्रमशील शिक्षकांच्या चर्चासत्रात दादासाहेब भुसे यांनी सांगितलेले आहे की शाळा पातळीवर अशैक्षणिक जी कामे आहेत ती देखील कमी करण्यासाठी त्यांनी समिती कायम ठेवणार आहेत. तर जी अशैक्षणिक कामे लादली जातात शिक्षकांच्या वरती, म मग त्याच्यासाठी काय करण्यात जाणार की एखादी समिती नेमली जाणार आहे आणि शालाबाह्य जी कामे आहेत ती कमी करण्यासाठी देखील त्यांनी शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांची समिती गठीत करण्यात येणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यातील प्रत्येक तालुक्यात एक परिपूर्ण आणि आदर्श शाळा ही संकल्पना त्यांनी साकार केलेली आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि कामाला जोड म्हणून भौतिक सुविधा त्याचप्रमाणे अन्य बाबींना देखील शासन प्रोत्साहन देणार आहे. अशा प्रकारे त्यांनी म्हणजे जे शिक्षण चर्चासत्र त्यांच्याशी घेण्यात आलेलं आहे त्यांना त्यांच्याद्वारे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. तर बघा, आजपासून टॅब उपलब्ध झाला झाला आहे. शिक्षक भरतीच्या सेकंड टप्प्याला सुरुवात झाली असं म्हणायला देखील हरकत नाही आहे. ज्यांचे ज्यांचे आता जे जे एक दोन मार्काने किंवा पाच ते पाच मार्कापर्यंत क आहेत कट ऑफपासून, तर त्यांना शुभेच्छा. तर यांची नियुक्ती बघा जूनपासूनच करणार आहेत. म्हणजे सिलेक्शन झालं तरी काय आता लगेच त्यांना जॉईनिंग देणार नाही आहेत. जून जूनच्या पहिल्या सत्रापासून म्हणजे नवीन वर्ष आपण नवीन शाळेचं जे शैक्षणिक वर्ष चालू होणार आहे तेव्हापासून त्यांना जॉईनिंग देतील. तर बघा, अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.